माऊली रामकृष्ण हरी. खरं तर गेल्या एक महिन्यापासून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आपण आपल्या चॅनलवरती पाहत आहोत. खरं तर पुढच्या दोनच दिवसामध्ये आषाढी वारी येईल आणि माऊलींचा जो पालखी सोहळा आहे तो पंढरपूरमध्ये येऊन दाखल होईल. खरं तर वारी आळंदीपासून सुरू झाल्यानंतर पंढरीपर्यंत पोहोचेपर्यंत प्रत्येक भाविकाला माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्याची आस लागलेली असते. त्या पादुकांवरती आपला माथा टेकावा आणि आपल्या आयुष्याचं सोनं व्हावं अशी प्रत्येकाचीच भावना असते. परंतु आपल्यापैकी फार थोड्या लोकांना हे माहीत आहे की संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांची जी पहाटेची पूजा असते ती कशा पद्धतीनं होते. ती पूजा पाहण्याचं भाग्य फार थोड्या लोकांच्या नशिबी असतं. आज आपण या व्हिडिओमध्ये माऊलींची पहाटेची जी नित्यपूजा आहे, त्यांच्या पादुकांची जी पूजा आहे ती कशा पद्धतीने संपन्न होते ते पाहणार आहोत. खरं तर माऊलींच्या पहाटेच्या पूजेचा जो मान असतो तो श्रीमंत शितोळे सरकार घराण्याला असतो आणि पहाटेचा जो पहिला नैवेद्य असतो तो देखील शितोळे सरकार घराण्याकडूनच माऊलींच्या सेवेसाठी जात असतो. इतकंच काय तर माऊलींच्या सेवेमध्ये जे अश्व आपण पाहत असतो ना, माऊलींचा जो रथ असतो त्या रथाच्या समोर जे अश्व चालत असतात ते अश्व देखील मागच्या शेकडो वर्षापासून श्रीमंत शितोळे सरकार यांच्या घराण्याकडूनच या वारी सोहळ्यामध्ये ती एक परंपरा जपण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांची पहाटेची पूजा कशा पद्धतीने होत असते ते पाहणार आहोत. अवघाची संसार सुखाचं करीन, आनंदे भरीन तिन्ही लोकी, असे म्हणत या विश्वाच्या कल्याणाची काळजी वाहत गेली शेकडो वर्ष या रयतेचा मायबाप बनलेले माऊली अर्थात संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊली यांच्या या पादुकांची पूजा पहाटे माऊलींच्या तंबूमध्ये केली जाते. आषाढी वारीमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येकाला माऊलींच्या या पादुका डोळे भरून पाहाव्याशा वाटतात. अवघ्या जगाची माऊली असणाऱ्या संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींच्या या पादुका पाहताना साक्षात माऊलीच आपल्यासमोर ध्यानस्थ बसले आहेत अशी भावना आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आल्याशिवाय राहत नाही.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, अशा तरल शब्दामध्ये ज्ञानोबा माऊलींनी अभंग रचना केल्या. आयुष्यभर या विश्वाच्या कल्याणाची प्रार्थना केली. जनसामान्यांच्या कल्याणासाठी माऊलींनी पसायदान लिहिलं. ज्या माऊलींनी आयुष्यभर त्रास सहन केला त्याच माऊलींनी या संपूर्ण विश्वाचं कल्याण व्हावं यासाठीच प्रार्थना केली. रंजल्या गांजल्यांना माऊलींनी भक्तीचा मार्ग दाखवला. आषाढी वारी दरम्यान त्याच माऊलींच्या पालखीच्या मुक्कामाच्या ठिकाणी दररोज पहाटे माऊलींची ही नित्यपूजा होत असते. माऊलींच्या पादुकांची पूजा संपन्न होते आणि माऊली पुन्हा एकदा पालखीमध्ये विराजमान होतात. सर्वात शेवटी माऊलींच्या मानाच्या अश्वांनी पादुकांचे दर्शन घेतल्यानंतरच पालखी तंबूमधून बाहेर पडते आणि पुढील मुक्कामाच्या ठिकाणी जाण्यास माऊलींचे प्रस्थान होते.